नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तीस डिसेंबर रोजी अमावस्या आहे, तर त्या दिवशी घरात कोहळा लावायचा असतो. कोहळा आणि महत्त्वाच्या गोष्टी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या घरात, दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यांपासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी घरात किंवा दुकानामध्ये कोहळा लावला जातो. तर कोहळा लावण्याची योग्य पद्धत काय ते आपण बघणार आहोत. कोहळा आणताना देठ असलेला आणावा. आणल्यानंतर कोहळा स्वच्छ धुवून घ्यावा. त्याच्या दोन समोरासमोरच्या बाजूला ओम व स्वस्तिक काढायचे असते. स्वस्तिक कुंकवाने काढावे व ओम अष्टगंधाने काढावे. त्यानंतर खालपासून वरपर्यंत काजळाने एक रेघ ओढावी. त्यानंतर कोहळा देवाजवळ ठेवून त्याची पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा, दिवा, अगरबत्ती लावून पूजा करावी. त्यानंतर प्रार्थना करताना घरात असणाऱ्या येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यांपासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना करावी आणि घरात व घराबाहेर ते कोहळे शिंकाळ्यात टांगावे. कोहळा टांगल्यानंतर कधीकधी आठ दिवसांच्या आत खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याची क्षमता संपलेली असते. अशा वेळी कोहळा सडतो, त्यातून पाणी गळते. असे ज्यावेळी होते तेव्हा कोहळा काढून कचऱ्यात टाकून द्यायचा. पुन्हा नवीन कोहळा आणून लावावा. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर खराब होतो. जर घरामध्ये अशुभ ऊर्जा जास्त साठली असेल तर कोहळा लवकरात लवकर खराब होतो. नंतर तो एक वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळ टिकतो. तरी पण जर सोमवती किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळी अमावस्या ह्यावेळी कोहळा खराब नाही झाला तरी बदलून घ्यायचा असतो. एरवी जर कोहळा खराब झाला तर त्या पुढील शनिवारी लावावा व एरवी लावताना सुद्धा शनिवारीच लावायचा व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करायचा असतो. कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी अशा ठिकाणी तो लावायचा असतो. बाहेर लावताना बाहेरची व्यक्ती त्याच्या खालून आली पाहिजे. कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. तसेच बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याशी खूप चांगले बोलत असेल पण मनात आपल्याबद्दल जर ईर्ष्या बाळगून असेल तर ते मनातले भाव निगेटिव्हिटीमध्ये बदलतात व त्याचा परिणाम घरात आपल्यावर आणि आपल्या घरातील माणसांवर होत असतो. चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, प्रगती होत नाही. तसेच बाहेरची बाधा परिणाम करत नाही. एक कोहळा घरात किंवा दुकानात व एक बाहेर टांगावा, म्हणजे बाहेरून येणारी व्यक्ती त्या खालून आली पाहिजे. त्यामुळे कोहळा तिथेच त्या व्यक्तीच्या वाईट विचारा विचारांवरती परिणाम करत असतो.
तर आजची कोहळ्याविषयीची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.